अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
नमस्कार, आपण पाहत आहोत महाराष्ट्र समाचार न्यूज. सारोळा शिवारात बिबट्याचा वावर, कुत्रा ठार. घटनेचा सीसीटीव्हीत थरारक क्षण कैद, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. कन्नड तालुक्यातील सारोळा जवखेडा शिवारात गट क्रमांक 223 येथे बिबट्याच्या वावरामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. येथील शेतकरी अनिता मोतीलाल शिखरे यांच्या गोठ्यात बांधलेल्या पाळीव कुत्र्यावर वन्यप्राणी बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची घटना दिनांक 20 डिसेंबर रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली. ही संपूर्ण घटना शेतामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. पहाटेच्या शांत वातावरणात बिबट्याने गोठ्याच्या परिसरात प्रवेश करून कुत्र्यावर झडप घातल्याचे स्पष्टपणे चित्रीकरणात दिसून येते. सकाळी ही घटना निदर्शनास येताच परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच संबंधित अधिकारी वनपाल RM Shaikh, वनरक्षक KP Khokad, कर्मचारी RA Bhivsane, शेतकरी अनिता शिखरे, जगदीश शिखरे, राहुल शिखरे, रामदास कदम, गणेश बनकर, संतोष बनकर व वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी शेतकरी व नागरिकांना घाबरून न जाता काळजी घेण्याचे, रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे तसेच गोठे व घरांच्या परिसरात प्रकाश व्यवस्था ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. बिबट्याच्या संभाव्य वावरामुळे नागरिकांनी रात्री एकटे फिरणे टाळावे, लहान जनावरे सुरक्षित ठिकाणी बांधावीत आणि संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित प्रशासनास कळवावे.